हा सोललेला कांदा आता आपण कट करून घेऊयात. तर आता आपण हा कांदा बारीकमध्ये कट करून घेऊया. तर आता आपला कांदा कापून झालेला आहे बारीकमध्ये. आता आपण खोबरं कापून घेऊया. आता आपण खोबरं कापून घेऊया. खोबरं एकदम बारीक कापायचं आहे, कारण की मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटलं गेलं पाहिजे. बारीकमध्ये कापून घेऊया.
आलं कापून झालेलं आहे बारीकमध्ये. आता आपण कांदा परतून घेऊया चांगला लाल होतो. कांदा परतण्यासाठी आपण एक कढई घेतलेली आहे मोठी, त्यात आपण आधी कांदा टाकू. आपण याच्यामध्ये तेल नंतर टाकणार आहे, कांदा आधी परतून घेणार आहे असाच. तेल न टाकता परतून घेऊ आधी, त्यानंतर थोड्या वेळाने तेल टाकूया आपण. कांदा आता हळूहळू ब्राऊन कलरचा व्हायला लागलेला आहे. अजून थोडा ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये थोडं तेल टाकू. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. कांद्यामध्ये आता आपण तेल टाकलेलं आहे. आता तेलामध्ये त्याला थोडा वेळ परतून घेऊया, चांगला लाल कलर असतो. कांद्याला छानपैकी लाल लाल कलर यायला लागलेला आहे. आपण त्याला अजून थोडं पाच दहा मिनिटं परतून घेऊया. कांदा अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे, सगळा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा चांगल्या प्रकारे आपण परतून घेतलेला आहे. आता त्याला आपण काढून घेऊया बाहेर. कांदा आपला झालेला आहे परतून. आता आपण खोबरं परतून घेऊया. खोबरं टाकलेलं आहे आपण. खोबरं जास्त काळं होऊन नाही द्यायचं, नॉर्मल परतायचं, थोडा ब्राऊन ब्राऊन कलर असतो. थोडं तेल टाकू आपण. खोबरं झालेलं आहे आपलं भाजून. आता आपण त्याला काढून घेऊया. अजून जास्त भाजत ते काळं होऊन जाईल. आता आपण फुटाणे भाजून घेऊयात. फुटाणे टाकतोय मी. त्यामध्ये आपण थोडंसं नॉर्मल तेल टाकू.
फुटाणे पण नॉर्मलच भाजायचे आहेत, जास्त काळे होऊ नाही द्यायचे. एक अर्धा मिनटं भाजलं तरी लय झालं. फुटाणे भाजून झालेले आहे. आता आपण त्याला काढून घेऊयात. आता या वाटणामध्ये आपण आलं लसूण टाकू. आलं लसूण टाकलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर आपण अजून थोडी टाकणार आहे. आता याच्यात आपण चवीनुसार हळद हळद आणि मीठ टाकून घेऊ. दोन चमचे हळद आणि चार चमचे मीठ टाकलेले आपण. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरमध्ये टाकलेलं आहे, त्यात आपण थोडं थोडं पाणी टाकूया. बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही वाटून घ्यायचं आहे. तर आपण हा रस्सा बनवतोय तो कमीत कमी तीस ते पस्तीस लोकांसाठी. त्या हिशोबाने आता आपण मसाले काढून घेऊयात. पहिल्यांदा आपण चिकन मसाला घेऊया. एक चमचा, दोन, आठ चमचा आपण आता चिकन मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण लाल तिखट घेऊया. सहा चमचा आपण लाल तिखट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण कांदा मसाला घेऊया. चौदा पंधरा चमचे आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता मटन मसाला घेऊया. चार चमचे मटन मसाला घेतलेला आहे. थोडा गरम मसाला एक चमचा. मसाले आपले झालेले आहेत. आपण पातेल्यामध्ये तेल आणि मसाले टाकलेले आहे. आता आपण मसाले चांगले तेलात परतून घेऊया. त्यानंतर आपण वाटलेलं वाटण टाकूया. मसाले आपण चांगले तेलात परतून घेऊया. मसाले जेव्हा तेल सोडत नाही तेव्हा आपण परतून घेऊया. त्यानंतर आपण ते वाटण टाकूया. तुम्ही बघू शकता मसाले आता तेल सोडायला लागलेलं आहे. आता आपण वाटण टाकून घेऊया.
आता आपण हे वाटण चांगलं तेलात परतून घेऊया. वाटणाला चांगली फोडणी देऊया. मग आपण चिकनचं आणि पाणी आणि आपलं प्यायचं पाणी टाकूया थोडं. मसाला आपण चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये चिकनचं आणि पाणी आणि मटनचं आणि पाणी टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण प्यायचं पाणी टाकणार याच्यात. कधी बी लक्षात ठेवा, बोरचं पाणी कधी टाकायचं नाही, ह्याच्यामध्ये कधी पण प्यायचं फिल्टरचं पाणी टाकायचं. आता आपण ह्याच्यात चिकनचं आधी आणि पाणी टाकून घेऊ. आपण हे चिकनचं आणि पाणी टाकतोय. हे पण आपण आणि पाणी टाकतोय अजून. आता आपण ह्याच्यात प्यायचं पाणी टाकूया. आता आपण एवढं पाणी इथे रश्श्यात टाकून घेऊया. पाणी टाकलेलं आहे, आता याला चांगली उकळी येऊन देऊया आपण. उकळी आल्यावर त्याच्या आपण वरून थोडी कोथिंबीर टाकणार आहे. रश्श्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता रस्सा कसा उकळलेला आहे चांगल्या पद्धतीने एकदम. आपण याला एकदम अर्धा ते पाऊण तास उकळून दिलेला आहे. त्यानंतर आता आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता तरी पण कशी चांगल्या प्रकारे आले आलेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे आपण अजून त्याला दहा पंधरा मिनटं उकळून देऊया बारीक जाळावरती. त्यानंतर आपण पातळी काढी खाली काढून घेऊयात.